नमस्कार, मी वैशाली. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढ महिना सुरू झाला की सर्वांना आषाढी एकादशीचे वेध लागतात. तर आज मी तुम्हाला आषाढी एकादशी कधी आहे, हा उपवास का करावा, कोणी करावा, कसा करायचा आणि या उपवासामध्ये काय खावं, काय खाऊ नये, पूजा कशी करावी, उपवास कधी सोडायचा आणि या दिवशी नैवेद्य काय दाखवायचा याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशा माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात, शुक्ल पक्षातली एक आणि कृष्ण पक्षातली एक. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यातल्या दोन याप्रमाणे पूर्ण वर्षभरातल्या चोवीस एकादशी येतात. वटपौर्णिमा झाली की ज्येष्ठ अमावस्येनंतर आषाढ महिना सुरू होतो आणि सर्वांनाच आषाढी एकादशीचे वेध लागतात. आषाढ महिन्याच्या एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात, कारण या दिवसापासून देव विष्णू शयन करतात म्हणजे की झोपतात, म्हणून देवशयनी एकादशी. आता एकादशी तिथीबद्दल जाणून घेऊया. एकादशी तिथीचा प्रारंभ मंगळवार सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांपासून एकादशी तिथी सुरू होणार आहे आणि सतरा जुलै रोजी रात्री नऊ वाजेपर्यंत एकादशी तिथी असणार आहे, म्हणजे उदय तिथीनुसार. आता उदय तिथी म्हणजे काय, तर ज्या दिवशी एकादशी तिथी असणार आहे त्या दिवशी सूर्योदय असावा. म्हणजे आता सोळाला रात्री लागणार आहे, मग सोळाचा दिवस तर गेला, मग सतरा तारखेला सकाळी ज्यावेळेस सूर्योदय होणार आहे, म्हणून उदय तिथीनुसार उदय तिथीनुसार सतरा जुलै रोजी एकादशी तिथी असणार आहे आणि सतरा जुलै रोजी आपल्याला आषाढी एकादशीचा उपवास करायचा आहे. वैकुंठ भुवनाच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले आहे अशी मान्यता आहे. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्या डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेस ठिकठिक ठिकठिकाण्याहून निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव याची प्रचिती प्रत्येक वारकऱ्याला या दिवशी येते. यंदा आता हा उपवास कोणी करावा याबद्दल आपण जाणून घेऊया. सर्व व्रतांमध्ये एकादशीचे व्रत सर्वश्रेष्ठ मानले जाते. वर्षभरातल्या चोवीस एकादशी करणे जर शक्य नसेल तरी आषाढी एकादशीचे व्रत आवर्जून करावे आणि या व्रताला वयाचे काहीच बंधन नाही. त्याच्यामुळे जो कोणी आता एकादशीचे व्रत तुम्हाला माहीतच आहे की या दिवशी अन्नग्रहण करायचे नसते, तर जो कोणी एकादशीचे व्रत व्यवस्थितपणे करू शकतो, म्हणजे फळ आणि दूध घेऊन किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन, तो कोणीही व्यक्ती, वृद्ध असू, लहान मुल असू, स्त्री पुरुष कोणीही हे व्रत अगदी भक्तिभावाने करू शकतो.
आता एकादशीचे एकादशीचा जो हा व्रत आहे कसा करावा? आषाढी एकादशीचा उपवास करताना तुम्हाला दशमीच्या दिवसापासून, म्हणजे दशमी म्हणजे एकादशीच्या आदला दिवस म्हणजे दशमी, तर या दिवसापासूनच तुम्हाला तामसिक पदार्थ खाणे टाळायचे आहे. म्हणजे तामसिक पदार्थ म्हणजे जसं दशमीच्या दिवशी सुद्धा तुम्ही कांदा, लसूण, मांसाहार, मसूर डाळ असे तामसिक पदार्थ तुम्हाला दशमीच्या दिवशी सुद्धा खायचे नाही. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून घर अंगण स्वच्छ करावं, मुख्य दरवाजात तसेच देवघरापुढे रांगोळी काढावी. तुळशी वृंदावन जर तुमच्याकडे असेल किंवा तुमची कुंडीमध्ये जरी तुम्ही तुळस लावलेली असेल तर ती हलवायची नाही या दिवशी. तर तुळस न हलवता तिथे सुद्धा तुम्हाला रांगोळी घालायची आहे. या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी घालू नये. असे म्हणतात की रविवार आणि एकादशीला तुळशीला पाणी घालायचे नाही आणि तुळस पत्र किंवा मंजुळा तोडायचे नाही. तर तुम्हाला या दिवशी तुळशीपत्र अर्पण करायचे आहे देवाला, तर तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता. तर तुम्हाला स्वच्छ पाटावरती किंवा चौरंगावरती किंवा तुमच्या देवघरात व्यवस्थित जागा असेल तर तिथे तुम्ही व्यवस्थित पूजा मांडणी करून विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, फोटो काही असेल तर स्व व्यवस्थित त्याला पुसून घ्या. फोटो असेल तर, मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्या आणि स्वच्छ पुसून तुम्हाला पूजनासाठी ती मूर्ती ठेवायची आहे. आता तुम्ही दररोजप्रमाणे हळदी कुंकू जे वाहता ते व्हायचे, पण तुम्ही या दिवशी आवर्जून बुक्का, आता तुम्हाला पूजा जिथे पूजेचे साहित्य भेटतात तिथे बुक्का मिळून जाईल, तर या दिवशी तुम्ही थोडा बुक्का आणून ते नक्की तुम्हाला या दिवशी विठ्ठलाला व्हायचं आहे. विठ्ठलाला तुम्ही बुक्क्याचा टिक्का नक्की लावा आणि तुम्हाला फुलं व्हायची आहे, तुळशीपत्र वाहा. आणि या दिवशी आता हा एकादशीचा जो उपवास आणि व्रत आहे या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. तर या दिवशी तुम्हाला इतर काहीही जमले नाही, वाचन जमले नाही, तर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप नक्की करायचा आहे. सकाळी तुमची पूजा संपन्न झाली तर तुम्ही तुम्ही आसनावरती बसायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्या, छान पूजा करून घ्या. प्रथम गणपती बाप्पाची आरती करा, त्याच्यानंतर विठ्ठलाची आरती करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा, आता एकशे आठ वेळा करायचा. कोणाकडे माळ जर नसेल, आता जपमाळ नसली तर तुम्ही म्हणाल एकशे आठ कसं करायचं, तर जपमाळ नसली तर काहीच हरकत नाही. तुम्ही धूप उदबत्ती लावून पूजा छान संपन्न करून घ्या. तिथे तुम्ही आसनावरती तिथेच बसा, उठू नका, फोन बंद करून ठेवा आणि तुम्हाला जोपर्यंत छान प्रसन्न वाटते तोपर्यंत तुम्ही छान अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप सतत करत राहा. आणि धूप आणि सर्व तुमची पूजा आरती झाल्यानंतर आणि या दिवशी तुम्हाला संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे, म्हणजे अन्न पदार्थ तुम्हाला खायचे नाही. तुम्हाला शक्य असेल तर दिवसभर तुम्ही निरंकार. आता निराहार म्हणजे काय की तुम्हाला कोणताही आहार घ्यायचा नाही, म्हणजे जे उपवासाला चालतात ते साबुदाणा, आपण जे काही खातो, वरईचे तांदूळाचे भात वगैरे, हे हे सगळे सर्व पदार्थ सुद्धा तुम्हाला खायचे नाही. हा उपवास तुम्हाला फळ आणि दूध हे दोन पदार्थ घेऊनच तुम्हाला उपवास करायचा आहे. जर तुम्हाला शक्य झाले, नाही झाले तर तुम्हाला दुपारी दोन नंतर तुम्ही साबुदाणा खिचडी वगैरे तुम्ही सेंधव मीठ घालून तुम्ही हे फराळीचे पदार्थ करू शकता. आता सकाळची पूजा संपन्न झाल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी सुद्धा अशाच पद्धतीने आरती करायची आहे गणपती बाप्पाची आणि विठ्ठलाची आणि त्याच्यानंतरच तुम्हाला फराळ करायचा आहे. आता आता याच्यानंतर आणखीन एक आहे, आषाढी एका एकादशीच्या उपवास करणाऱ्यांनी काय खावं आणि काय नाही हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर काय खावं तर याबद्दल आणि काय खाऊ नये याबद्दल आता मी तुम्हाला माहिती देते. आषाढी एकादशीचे व्रत चोवीस तासाचे मानले जाते. या दिवशी अन्नपदार्थ म्हणजे जसे की आपण दररोज पोळी भाजी भात वरण वगैरे खातो हे पदार्थ आपल्याला खायचे नाही, उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. खरं तर तुम्हाला जसे मी आता सांगितले दूध आणि फळ घेऊन तुम्ही दिवसभर राहू शकाल तर खूपच छान. शक्य नसेल तर पूजा आरती होईपर्यंत तुम्ही काही खाऊ नका. त्याच्यानंतर तुम्ही फळ, साबुदाणा खिचडी तुम्ही काही बनवा, साबुदाण्याचे पदार्थ, वरीचे तांदूळ, राजगिराचे पीठ, राजगिराचे लाडू, राजगिरा म्हणजे प्रामुख्याने राजगिरा, रताळे, बटाटा, सेंधव मीठ, नारळ, हिरवी मिरची, सुकामेवा ज्याचे की आपण काजू बदाम पिस्ता म्हणतो, दूध, दुधापासून बनवलेले काही पदार्थ, फळ, फळांचा रस अशा पदार्थांचा तुम्हाला या दिवशी वापर करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी ज्यांना ज्यांनी उपवास केला नाही त्यांनी सुद्धा आपल्या जेवणामध्ये घरात मांसाहार बनवायचा नाही, खायचा नाही, मद्यपान करायची नाही, मसूर डाळ, कांदा, लसूण, कोबी या वस्तू खाणं टाळायचं आहे. आषाढी एकादशीचा जे व्रत आहे ते का करावं? हे व्रत केल्याने दिव्य अनुभूती होते. आयुष्यातल्या सर्व दुःख, दारिद्र्य, कटकटी, कष्ट नाहीसे होतात. एकादशी ही भगवान विष्णूंना प्रिय अशी तिथी आहे. या दिवशीच्या या दिवसाच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. हे व्रत केल्याने चुकून केलेल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. सर्व व्रतांमध्ये एकादशीचे व्रत श्रेष्ठ मानले गेले आहे. आता एकादशी आषाढी एकादशीच्या दिवशी नैवेद्य काय दाखवावा हाही महत्व अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या दिवशी तुम्हाला देवाला फळ किंवा दूध, पंचामृत, सुकामेवा हे यातील एखादा पदार्थ तुम्हाला नैवेद्य म्हणून देवापुढे ठेवायचा आहे. त्याच्यासोबत तुळशीपत्र ठेवायला मात्र विसरू नका. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी दिवसभर फळ, दूध घ्यावं. संध्याकाळची आरती करून झाल्यानंतरच तुम्हाला साबुदाणा किंवा इतर काही तुम्ही पदार्थ खाणार असाल उपवासाचे तर त्याच्यानंतर खायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी स्नानादी झाल्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे, पूजा करायची आहे, आरती करायची आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुमचा उपवास सोडायचा आहे. आता उपवास कधी सोडायचा तर उपवासाची तुम्हाला मी वेळ सांगते. आषाढी एकादशीचा उपवास सोडण्याची जी वेळ आहे ती गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून म्हणजे जवळपास सकाळी पावणे सहाच्या नंतर तुम्ही आठ वाजून सहा मिनिटापर्यंत तुमचा उपवास सोडू शकता. आषाढी एकादशीच्या दिवशी काय करू नये हे जाणून घेऊया. सर्वात पहिले की या दिवशी आपल्याला केस कापायची नाहीत, नखेसुद्धा या दिवशी कापू नये, घरात भांडण वादविवाद करणे टाळा, यथाशक्ती दान द्यावे, उशिरापर्यंत झोपू नये, मद्यपान करू नये, मांसाहार करू नये. तर अशी ही आषाढी एकाश एकादशीबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.